नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur krushi pump योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये मी NitinkendreVlogs तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सोलार पंप योजनेचा आम्ही अर्ज तर केला आहे पण आम्हाला वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन येत नाही, त्यासाठी काय करावे. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की जे तुम्ही अर्ज केला आहे, पेमेंट केलं आहे पण तुम्हाला वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन येत नाही, त्यासाठी काय करावं लागणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका, कारण की तुमची कमेंट हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे, जेणेकरून तुमचे जे प्रश्न असतील, काय समस्या असतील ते आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित magel tyala saur krushi pump योजनेचं जे इन्स्टॉलेशन आहे, जो अर्ज आहे, जे पेमेंट प्रोसेस आहे किंवा सर्वे आहे, हे जे प्रोसेसमधून जात असताना तुम्ही स्टेप बाय स्टेप करत आहात आणि तुम्हाला आता तुम्ही अर्ज तर केला आहे आणि तुम्हाला वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन येत नाही, त्यासाठी काय करावे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही अर्ज केला आहे आणि तुम्हाला वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन येत नाही, ते काय येत नाही ते आपण त्याच्यावरती थोडीशी नजर टाकूया. तर शेतकरी बांधवांनो, जे तुम्ही अर्ज करता त्या अर्जाची छाननी होत असते, तुम्ही जे पेमेंट करता त्या पेमेंट झाल्यानंतर तिथून पुढे काय प्रक्रिया असते, त्या प्रक्रियेमध्ये पार पडताना जे MSCB असेल किंवा जी कंपनी आहे त्यामध्ये जे मेल कम्युनिकेशन होत असतं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला वेळ लागू शकतो, कारण की जे छाननी आहे ते छाननी करणं खूप गरजेचं असतं, कारण की तुमचे डॉक्युमेंट हे व्हेरिफिकेशन करूनच तुम्हाला ते सोलारचं अप्रूव्हल दिलं जातं. त्यानंतर तुमचं ऑप्शन ते खुले होत चालतात, कारण की जर तुम्ही डॉक्युमेंट जर चुकीचे दिले तर ते रिजेक्ट पण होऊ शकतं, तुम्हाला री-अपलोडचं ऑप्शन येऊ शकतं, जेणेकरून तुम्हाला री-अपलोडसाठी डॉक्युमेंटसाठी तुम्हाला जागा दिली जाते. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन येत नसेल तर त्याचं कारण असू शकतं की तुमचं अर्जाची छाननी सुरू असेल, तुमचा फॉर्म इन प्रोग्रेसमध्ये असेल, जेणेकरून तुमचे जे अर्जाची छाननी चालू असताना वेळ लागतोय, जेणेकरून जे तुम्हाला पेमेंटचं जे वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन आहे ते येत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय सध्याच्या घडीला चालू आहे ते म्हणजे सगळं जे प्रोसेस आहे ते डिले होत चालली आहे, म्हणजेच सगळ्या प्रोसेसला वेळ होतोय आणि खूप कालावधी लागतो. त्याचं कारण म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये सोलारचे खूप अर्ज जात आहेत आणि खूप स्टॉकमध्ये आता सध्या जे कंपन्या आहेत त्या कंपन्याला स्टॉक भेटत आहे. आणि असं पण होतं आहे की जे जुन्या कंपन्या आहेत, शक्ती आहे, जुना आहे, समजा इतर कंपन्या आहेत त्या कंपन्यांचा स्टॉक आता संपलेला आहे, म्हणजे त्यांना काय माफक जे शासनाने महावितरणने त्यांना जे कोटा दिलेला आहे, म्हणजे जे सोलारचा कोटा दिला आहे तो कोटा संपला की ती कंपनी बाहेर निघून त्या जागी दुसरी कंपनी येते, जेणेकरून शेतकऱ्याच्या जे अडचणी आहेत, जे कामं आहेत ते पटकन व्हावे. कारण की एक जर कंपनी असेल तर त्यांना मॅनपॉवरसुद्धा जास्त लागते, त्याच्यामुळे त्यांचा कोटा संपला की लगेच ते दुसऱ्या कंपनीला दिलं जातं, कारण की ती कंपनी नंतर येईल ह्याचं काही आपल्याला माहीत नाही, पण जे स्टॉक भरल्यानंतर ती कंपनी त्यांचं काम करते आणि जे आता जे नवीन शेतकरी आहेत त्यासाठी ती नवीन एक कंपनी येते, जेणेकरून ते शेतकऱ्यांना लवकरात लवकर त्यांची कामं करण्यासाठी त्यांना सोपं होऊन जातं. पण सगळीकडे अर्ज इतके भरघोस अर्ज येत आहेत की जे शासनाला सुद्धा आता थोडासा वेळ लागतोय, ही जी प्रोसेस आहे ते डिले होत चालली आहे. आणि तुम्हाला सुद्धा आता अर्ज भरून पैसे भरून किती दिवस झाले ते पण कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आम्ही शेतकऱ्याला सांगण्याचा प्रयत्न करू की बाबा आम्ही 7 महिने झालं 8 महिने झालं पैसे भरले पण आम्हाला कुठलाही मेसेज नाही, कुठलाही सोलार संदर्भात इन्स्टॉलेशन किंवा मटेरियलची माहिती आलेली नाही. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, काही शेतकऱ्यांना मटेरियल पण येऊन पडले पण ती वेंडर कंपनी येत नाही. काही शेतकऱ्यांना अर्ज केला आहे, पेमेंट झालं आहे पण त्यांना ती वेंडरचं ऑप्शन येत नाही. अशा काही समस्या आहेत जे शेतकऱ्यांना आता त्यांना तोंड द्यावं लागतंय. पण शेतकरी बांधवांनो, तुम्ही काळजी करू नका, तुमचं जे पोर्टल आहे ते MKID आहे, तुम्ही MKID सतत चेक करत राहा, जेणेकरून तुम्हाला ते ऑप्शन येत राहतील. आणि काही शेतकऱ्यांचं मटेरियल पडलं आहे पण त्यांचं इन्स्टॉलेशन नाही आणि काही शेतकऱ्यांना जे जागा आहे त्या जागा संदर्भात काही प्रॉब्लेम असतील, काही अडचणी असतील, त्या संदर्भात पण खूप अडचणी आहेत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर काही अडचणी असतील तर कमेंटमध्ये नक्कीच सांगायला विसरू नका. आणि तुमचं फॉर्म भरून किती दिवस झालं, तुमचं पेमेंट भरून किती दिवस झालं, त्या संदर्भात तुम्ही कमेंट करा, जेणेकरून आम्ही ती माहिती देण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलर संदर्भात महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाचे अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुमचे काही प्रश्न काही कमेंट असेल तर कमेंट नक्की करा, जेणेकरून तुमचे प्रश्न सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. ते झालं.